तुमी पळयतात Unique Goa.
खरा आनंद आपल्याला मिळू शकतो. त्यांनी असं लिहिलेलं आहे, मन वाहत्या पाण्याचे पाला पाचोळा ठरेना, घोर घावाची ही रेघ चार पळेही टिकेना, दुःख नितळे उन्हात सुख भिजे चांदण्यात, प्रेम गारवा होऊन दरवळे वागण्यात. त्यामुळे अशी निर्व्याज प्रेमळ अशी कविता बोरकरांनी लिहिली. जवळजवळ साठ वर्ष त्यांचं काव्यलेखन होतं. त्यांचा जन्म एकोणीसशे दहा, मृत्यू एकोणीसशे चौऱ्याऐंशी. आणि या सगळ्या काळामध्ये मराठी कवितेचा प्रवास जर आपण बघितला, वेगवेगळे टप्पे मराठीच्या कवितेमध्ये येऊन गेले. ते जेव्हा कविता वयाच्या नवव्या वर्षी बोरकरांनी पहिली कविता लिहिलेली होती, तो काळ रविकिरण मंडळाचा होता आणि त्यांच्यासमोर आदर्श होते केशवसूत, गोविंदाग्रज. ह्या सगळ्या कवींचा आदर्श घेऊन बोरकर कविता लिहायला त्यांनी सुरुवात केलेली होती. त्यानंतरच्या काळामध्ये भारा तांबे आपला समानधर्मी असं बोरकरांना वाटलं. भारा तांबेंचा सुरुवातीच्या काळामध्ये बोरकरांच्या कवितेवरती मोठा प्रभाव होता. त्यानंतरच्या काळामध्ये मर्ढेकर, मुक्तिबोधांची वेगळ्या ढंगाची कविता मराठीमध्ये आली. नंतर इंदिरा संत आल्या, विंदा करंदीकर आले, वसंत बापट आले. ते कविता कवितेचे प्रवाह बदलत गेला. त्यानंतर चित्रेम खानोलकर म्हणजे आरती प्रभू, दिलीप चित्रे, गझलमध्ये सुरेश भट, त्याच्यानंतर नारायण सुर्वे आले, ग्रेस आले, नादो महानोर आले. नंतरच्या काळामध्ये वसंत आबाजी डहाके, गुरुनाथ धुरीसारखे कवी आले. म्हणजे मराठी कविता बदलत गेली आणि त्याच्यामध्ये या सगळ्या काळामध्ये साठ दशक म्हणजे साठ वर्ष बोरकरांची कविता आपल्या ध्रुव ताऱ्यासारखी अढळ स्थान मिळवून राहिली, हे या कवीचं मोठेपण आहे. त्यामुळे या सगळ्या कवितेच्या प्रवासाला समांतर असा हा बोरकरांच्या कवितेचा सगळा प्रवास आहे. त्यांचा पहिला संग्रह एकोणीसशे तीस मध्ये प्रकाशित झालेला होता, त्याचं नाव होतं प्रतिभा. म्हणजे प्रतिभापासून आनंद भैरवीपर्यंत एकोणीसशे सत्तर पर्यंत बोरकरांनी गेय कविता लिहिली. गेय म्हणजे काय, जी गाता येते, गाण्यासारखी कविता, त्या काळातल्या अनुसरून त्यांनी कविता लिहिलेली होती. पुढच्या काळामधले जर आपण त्यांचे संग्रह बघितले तर त्याच्यामध्ये ती लयबद्धता आहे, पण थोड्या वेगळ्या वळणाची, वेगळ्या धाटणीची. म्हणजे चित्रवीणा संग्रहापासून जे नंतरचे संग्रह जर आपण बघितले तर थोड्या वेगळ्या धाटणीची, वळणाची कविता आपल्याला दिसते. बोरकरांच्या माझ्याकडे वेळ दहा पंधरा मिनिटांचा आहे, त्यामुळे जास्त सविस्तर मी या ठिकाणी बोलणार नाही.
करता कधीतरी सकाळी उठल्यानंतर आरशात जरा बघा, आपण किती सुंदर आहोत आरशामध्ये, हे सकाळी मेकअप न करता एकदा बघा. आणि अनेकांना असं वाटतं की मी सुंदर व्हावं. लावण्यरेखा ही त्यांची कविता आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. तुम्ही काळ्या आहात की गोऱ्या आहात, सावळे आहात की आणखी कशा आहात, याच्यावर तुमचं देखणेपण अवलंब. तरुणांसाठी दिलेला हा तुम्हाला प्रज्वलित मन करणारा विचार आहे.
तुम्ही प्रांजळ आहात का? आत तुमच्या काय आहे, बाहेर तुम्ही किती माखलेला आहे मेम-, तुमचा मेकअप, त्याला काही महत्व नाही. तुम्हाला त्यांचे दिव्यत्वाची जिथं प्रचिती आहे ना, आपल्या मराठीतील, म्हणजे इथं ओल्ड गोव्याला तुम्ही जर कधी गेलात तर हातकातरो खांबाच्या पूर्वी तिथे एक महात्मा गांधींचा हे असावा, त्याच्या खाली ह्या ओळी लिहिलेल्या आहेत, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्मा हेच गती. त्याच्यामध्ये म्हटलं, यज्ञी जानी देऊन निरशर घडिले मानवतेचे मंदिर, परिजयांच्या दहन भूमीवर नाही चिरा नाही पद. एक कादंबरी लिहावी लागेल हा विचार सगळा मांडण्यासाठी. मोठं भाषण का दोन ओळीमध्ये, दोन ओळीमध्ये देखणी ती पावले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे देखती. आत्ता सव्वीसला कारगिल युद्धाचं आपण स्मरण करणार आहोत. तुम्हाला सगळं वाटलं आपल्या भारतामध्ये जानी जानी तुमच्यासारखी सोळा सतरा वर्षाचे तरुण या लेहच्या याच्यावरती जाता आहेत, पाठीवर पंचवीस पंचवीस किलोचं वजन आहे, ऑक्सिजन मिळत नाही, अशा वेळी वरच्या शिखरावर चाललेल्या असताना डॉक्टर तो बात्रा जो आहे किंवा संजय सिंग जे वगैरे आहेत, छातीवर सगळे तुमच्यासारखे तरुण वीसच्या वीस जण मृत्युमुखी जातात. एक तो युगराज सिंग जो आहे तो वाचतो. हे सगळं जे आपल्या देशासाठी आहे त्यांच्या नावाची कुठे आहे? तुम्हाला नावं तरी माहिती आहेत? कॅप्टन विक्रम बात्राचं आपलं नावही माहिती नाही. तेव्हा बोरकर अशा प्रकारे काही कविता, त्याला आपण म्हणतो मंत्रात्मक. तुम्ही एक ओळ घ्यावी आणि तो मंत्र म्हणून आयुष्यभर जगावं, तुम्हाला त्याचा उजेड देत राहतात. अशा प्रकारे विचार, सौंदर्य, भावना, त्यांच्या स्त्रीविषयक सुद्धा ज्या कविता आहेत ना, त्या अलीकडे तू मी, मी तू, मी तू असल्या कविता नाही. त्यांच्या कविताबद्दल बोलताना शारीर संवेदना, शरीराच्या संवेदना त्याचा अनुभव देणार, पण ह्या संवेदना उच्छृंखलता आणि वासना जागा करणारा नाही. त्या तुमच्या अंतरंगातील खऱ्या अर्थाने एक शुद्ध सौंदर्य जीवनाचं जे आहे जागा करणारे, शुद्ध प्रेम जागा करणारे अशा प्रकारची कविता त्यांनी लिहिली आहे. म्हणून माझी तुम्हाला जी विशेषतः पोस्ट ग्रॅज्युएशन करतायत त्यांनी, म्हणजे मगाशी कोणीतरी म्हणालं की पाठ्यपुस्तकामध्ये त्यांच्या कविता आहेत असं कोणीतरी म्हटलं. माझा अनुभव असा, गेली चाळीस वर्ष शिकवत असताना कुठलीही चांगली कविता मराठीच्या शिक्षकांकडे पाठ्यपुस्तकामध्ये शिकवायला दिली की त्याची रद्दी होऊन जाते. पुस्तकामध्ये काही वाङ्मय आलं, ती कादंबरी असू दे, गोष्ट असू दे, कविता, त्यातला रसच हरवतो. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, आजचा हा कार्यक्रम हा अभ्यासाचा, परीक्षेचा, पाठ्यपुस्तकांचा आणि मार्क्स मिळवण्याचा कार्यक्रम नाही. ते जे म्हणाले आतमध्ये जरा तुम्ही जरा प्रज्वलित व्हावं, ते प्रज्वलित होण्यासाठी बोरकरांची कुठलीही कुठलीही कविता तुम्ही अशी त्यातल्या एखाद एक दोन ओळी घ्याव्यात, त्याच्यावर विचार करावं. पहिली गोष्ट, तुम्ही आतून जागे व्हाल. दुसरी गोष्ट, जीवनामध्ये काय सौंदर्य पसरलंय, तुमच्यापैकी जे निराश झालेले असतील ना त्यांना या सृष्टीमध्ये भरलेला आनंद आहे. आणि मला जर कुणी विचारलं की बोरकरांच्या व्यक्तिमत्वामध्ये अनेक गोष्टी होत्या, त्यातला मला सगळ्यात जाणवलेली गोष्ट कुठली, तर बोरकरांचं सगळ्या जगावर प्रेम होतं.
त्यांना हा सगळा प्रपंच त्यातला आनंद घेतलाच पाहिजे असा होता, परंतु त्याचबरोबर आतमध्ये जे दिव्यत्व आहे ना, ते आध्यात्मिक वृत्तीचे गोसावी पण जपून ठेवलेले अशा प्रकारचे कवी होते. म्हणून त्यांच्या एका कवितेमध्ये त्यांनी असं म्हटलंय, मार्क्साचा मज अर्थ हवा आणि फ्रॉइडचा मज काम हवा, मार्क्साचा मज अर्थ हवा आणि फ्रॉइडचा मज काम हवा, या दोघांना सावरण्यापरी गांधीचा मज राम हवा. आजच्या या कार्यक्रमामध्ये बोरकरांनी कवितेतून दिलेलं आपल्या जीवनामधला जो राम म्हणजे अर्थ आहे तो तुम्हाला सापडो याबद्दल इथले तुमचे सगळे जे प्रोफेसर आहेत, अतिशय उत्तम निवेदन करणाऱ्या तुमच्या प्राध्यापिका डॉक्टर स्नेहा म्हांबरे की ज्या नेहमी गेली अनेक वर्ष इथं आहेत आणि अलीकडेच ज्यांचा परिचय झाला नामदेव गावस सर, ग्रामीण भागातून आल्यामुळे माझं ऑब्झर्वेशन असे प्रिन्सिपल मी गोव्यात बघितलेले नाही. कवींच्या अशा असतात की त्या नुसत्या वाचायच्या नसतात, त्या जगायच्या असतात. तेव्हा बोरकरांच्या कविता तुम्हाला जगण्यासाठी एक वेगळं बळ देतील आणि ते बळ देण्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून परेश, मी, आम्ही, दशरथ वगैरे सगळेजण इथं आलेलो आहोत, त्याचं कारण ते. तर पहिली गोष्ट, बोरकर इतर क-, मराठीतल्या सगळ्या कवीपासून वेगळे कसे, त्यांची कविता तुम्हाला काय शिकवते, काय तुम्हाला देते, कशा प्रकारे तुमचं मन प्रज्वलित करते. तर पहिली गोष्ट अशी की सध्या तुम्ही सगळे तरुण मंडळी, आपण जे सोशल मीडियावर, फेसबुक आणि त्या सगळ्या माध्यमामध्ये इतके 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 खोल खोल बुडत चाललेलो आहोत की जग जे आहे ना बाहेरचं, हा सगळा आभास आहे, आभास आहे. आणि खरं जिवंत जग आहे ना ते मला खूप वाईट वाटतं, त्याला आम्हीही कारणीभूत. अगदी नर्सरीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत पुस्तकं शिकवली जातात, पाठ्यपुस्तकामधील कविता शिकवल्या जातात, परंतु जगाकडे कसं बघावं हे शिकवलं जात नाही. बोरकरांची कविता तुम्हाला विशेषतः माणसाकडे, सृष्टीकडे आणि विशेषतः निसर्गाकडे बघायला शिकवते. निसर्गाकडे बघण्यासाठी नुसते डोळे उपयोगाचे नाही. मराठीतले एक प्रसिद्ध कवी आपल्या मित्राला घेऊन खंडाळ्याला गेले आणि ते म्हणाले, तुला निसर्ग काय असतो मी दाखवतो, सौंदर्य. आणि असं म्हणून त्याने असा हात दाखवला, बघ निसर्ग. तेव्हा तो मला म्हणाला की कुठे निसर्ग, असं मग तिकडे नाही म्हणाल, ती झाडं जरा आडवी येत आहेत. <laughs> आपल्या आयुष्यामध्ये झाडं आडवी येतात, निसर्ग कुठे आपल्याला दिसणार. तेव्हा झाडांपासून ते माणसांपर्यंत कसं बघायचं हे बोरकरांची कविता आपल्याला, अ, शिकवते एक. आणि बोरकर तुम्हाला हे निसर्गाकडे वगैरे बघतात त्याचं वेगळेपण काय माहितीये का, की त्यांना सगळी सृष्टी आणि सृष्टीचा कणनकण, त्यातलं जे चैतन्य असतं ना, त्या चैतन्याशी त्यांचा चाललेला जो संवाद आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यापैकी जे कोण लिहिणारे आहेत, कथा, कविता आणि काय सगळं, त्या लिहिणाऱ्यांसाठी गोव्यामध्ये अनेक जण लिहितात, पुस्तकं प्रसिद्ध होतात. मला जे दिसतंय कमतरता असं की ते वर्णन करत राहतात, जगाचं माहिती देत राहतात, परंतु वर्णन आणि माहिती केलेली पुस्तकं, कविता फार काळ टिकत नाहीत. तेवढ्यापुरत्या तुम्हाला टाळ्या मिळतात व्यासपीठावर. तुम्ही ज्यावेळी सगळी सृष्टी चैतन्यमय आहे, जिवंत आहे असं म्हणून त्याच्याकडे बघत असता, त्यावेळी आतून जो अद्भुत अशा प्रकारचा उद्गार येतो, त्यातून जी काही कविता किंवा कथा किंवा कादंबरी निर्माण होते ती चिरकाळ टिकते. आता हे बाहेर तुमच्या समोर कविता केवढी पसरलेली आहे. बोरकर आपल्या कवितेमध्ये म्हणाले की हिरवळ आणिक पाणी तेथे स्फुरती मजला गाणी, निळी तुनी पाखरे पांढरी किलबिलतात थव्याने. हे निसर्गाचं वर्णन नाही. तुम्ही ही एक ओळ आज घ्या आणि दोन तीन दिवस याच्यावर विचार करत राहा. हिरवळ आहे, पाणी आहे, तिथं मला गाणी सुचतात. याच्यामध्ये तुम्ही हिरवळ, पाणी, गाणी, स्फुरती, तुम्हाला असं दिसेल की एका बाजूला जे दिसतंय ना ते दिसतंय, पण नुसता तो फोटो नाही. ते बघत असताना तुमच्या मनामध्ये निळी तुनी पाखरे पांढरी किलबिलतात थव्याने असं जेव्हा बोरकर लिहितात तेव्हा ती पाखरं म्हणजे नुसती त्या आकाशामध्ये उडणारी पाखरं नसतात. ते बघून तुमच्या मनामध्ये कवितेच्या शब्दांची पाखरं जी किलबिल करत असतात ना, ते किलबिलणं तुमच्या मनामध्ये सुरू होतं.
Subscribe, share, like Unique Goa your.